करत नाही म्हणून शिना उगाच टकल पडले का ही बघा टक्कल मी काळजी करते म्हणून तर टक्कल पडलंय कसं आहे हा?
असं कुठं जगात रिवाज आहे?
मित्रांनो खरं सांगा मी काळजी मी
हा नियम आहे, बायकोनं काळजी केली नवरे टकल पडते, मग नवरा एवढा काळजी करतोय, बायकोची का पडत नाही ते?
<laughs> मी सांग मला काय म्हणायचं आहे, मी एवढं प्रेम करते, एवढी ह्यांची काळजी करते, तेव्हा तरी टक्कल पडलंय.
हा.
आ? पण काय का म्हणा ज्याला
टक्कल मी विचार करू करून पडलंय. बायको मला असा ताप देते, लेकरं तशी ताप देते, ती रानाकुंड नीट नाही, लोकांचे चार पैसे देणं, ही विचार करू करून ही टकल पडले. तर बायको माया करते म्हणून पडत नाही. नाही सगळेजण तुम्ही असंच म्हणचाल.
गिफ्ट कसं शोभून दिसतंय, नाट करायचं नाही हो. आ
कशाच?
ती टी शर्ट किती खतरनाक दिसतंय की. आव खरं सांगा कोणी आणलाय?
तुला नाही आणला.
अहो किती पण मी भांडू द्या, किती पण बोलू द्या, शेवटी तुमचीच माया येणार आहे मला वा. आ असं कसं होईल म्हणजे?
असं कसं होईल? हं?
कोणी आणलाय खरं सांगाय? कोणी घेतलं मग?
तुला नाही आणला, बायकोनं आणला.
बायका काय तुम्हाला दहा आहे त्या काय? आ शोभून दिसतंय का ना मित्रांनो टी शर्ट? आ
मित्रांनो, माझ्या बायकोला ही जी घेतलाय ना, ही माझ्या मुक्तीने घेतलाय, कौशीनं नाही. ही कौशी इकडे आली आणि मुक्ती इकडे आली, त्यामुळे माझी दोन लग्न झाले.
तसं कसं?
ते तुम्ही मिसस्टँडिंग करू नका.
मित्र
हिचा गैरसमज झालाय तसा तुमचा बी होईल.
ए तसं काय नाही मित्रांनो, दोन लग्न फिग्न काय नाही ते. तर मी घेतलाय, म्हणजे मुक्ता पण मीच आहे आणि कविता पण मीच आहे. गैरसमज काय करून घेऊ नका. मला टी शर्ट आवडला म्हणून मी घेतला आणि आणल्यावर त्यांना चांगला पण दिसतोय. हा बघा नीट राहत नाही तर कसं पण राहत्यात, नीट राहावं बघा बरं, आपली स्वतःची जरा नीट राहावं, जरा ही करावं विसल.
कशाच नीट राहता तेव्हा तिथं पंप आणून ठेवलाय, पलीकडे पिशवीत औषध आहे ते.
आ तेव्हा तिथं हाय दिसतंय का नाही तुम्हाला पण हाय.
आता जायचंय औषध मारायला.
आणि रात्री व्हिडिओ माझा पडला नाही मित्रांनो, त्याला एक कारण आहे,
कारण काय नाही, आमच्यात एक शिळी आहे, तुम्हाला आम्ही सांगितलं होतं, आणि त्या शिळीच्या दुखत होतो पोटात.
त्यामुळं रात्री
आम्हाला काय, आम्ही डॉक्टर नाही, डॉक्टरला बोलवलं, डॉक्टर म्हणलं शिळी पोटात दुखतंय आणि पोटात दुखल्यामुळे शिळी नुसती तणाव द्यायची, हिला भ्या वाटायला याला आता 10-12 दिवस राहिले हो.
लय भीती वाटत होती. रात्री जेवण पण केलं नाही, काहीच नाही.
आणि हिनं काय नाही, काल कामच केलं नाही 4 वाजल्यापासून, असं त्या शेळीकडेच बघत बसली होती. आता म्हणलं शेळी हिच्याकडे बघती, ही तिच्याकडे बघती, आता दोघीचं दुखणं कमी येतंय का हे?
अव आपल्याला सांगा येतंय, मुख्य चित्राला सांगा येतंय का मला हे होतंय ते होतंय, आणि त्यात ती गाबणं नसतं एवढं भेज पण काय गरज नव्हती. आ
डॉक्टरने लगेच इंजेक्शन केली असती, तिचा आजार कमी आला असता, पण कसं आहे गाभणं असल्यामुळे इंजेक्शन चालत नाही, त्यात यायला आलंय पाक अखेरीस, त्यामुळं ते चालत नाही. खातंय पितंय रोज करतंय, पण असं तणावच देतंय सारखं आणि तणतंय.
तणाव देत होतं, त्यामुळे लय भ्या वाटत होत, दुसरं काय नाही. बरं जाऊ द्या, आजचं सकाळचं ते वस्त्र चांगलं आहे ना तुम्हाला का नाही?
नाही, सकाळ सकाळ बायकोनं धिंगाणा घातला हो.
का बरं सकाळ सकाळ बायकोसाठी खायला पण लय काय आणलंय बघू इकडं पिशवी. मी सांगितलं होतं काय आणायला आणि काय आणलंय बघा. आधी स्टोमनं देते
तेव्हा का मित्रांनो, सकाळ सकाळ 8-9 वाजता का नाही खायला कुठं वडापाव आणि भजी भेटत नाही, तर त्याला मोहतलाही जावं लागतंय.
आता. हे बघा बघा काय आणलंय हाय का?
खावा. आता ही माझं आहे का? ही लेकरांसाठी घेऊन आले तर म्हणते तर खा, तुला आणलंय खायला. आता ही मी खायची आहे का? आ टायगर बिस्किटचं पुढं. आणि दुसरं काय आणलंय तुम्हाला दाखवते.
दुसरं आणलंय आंबारी.
काय आणलंय दाखवते की. खा काळ तिखट म्हणा.
मग काय खाते?
काय आणलंय नवऱ्याला माझ्या खायला? माझ्यासाठी किती प्रेम होतू चाललंय. आले आले जेवलं टचून ह्या इथं चपात्या होत्या कढईत कालवून होतं, हाणलं दाबून शिना निवांत बसल्या तर या.
आयला हे चुकीचं आहे. तू खायची तुझ्या मोर कडे आणि म्हणायची अवघड झालंय.
आ लावा बर नाकाला जीभ लावा बर, बघू बर.
तुझे लागती का ते दुसऱ्याला सांगायला लागली तू.
काय मित्रांनो, सगळं जिकडलं तिकडे राहून द्या. ही टी शर्ट चांगला दिसतंय का नाही मला कमेंट मध्ये सांगा. मला म्हणत होता ही कलर मला चांगला दिसत नाही, घेऊ नको, तरी पण मी एक टी शर्ट घेतला. किती पण भांडू द्यावा बहादरीन, ही बहादरीनच बहादराला नीट करणार आहे, कारण की ह्या बहादरीशिवाय ह्या बहादराला नीट करणार कोणच नाही.
आता मी काय दिवसाने बादरणीला सोडून देणार आहे.
कसं सोडून देताय? मरली तर सोडून जायच नाही, भूतून माग लागेल. आ आ?
अवघडच वाटतंय बघा. भांडतं भांडतं बी, जीव लावतं बी आणि सोडून द्यायचं म्हटलं तर नाही बी म्हणतंय. मी हिला सोडून द्यायची तयारी केली तर ही मला सोडत नाही. असलं काम झालंय.
असलं काम झालंय म्हणजे हायच का चुकीचं आहे माझं मित्रांनो सांगा.
अहो पण माझं गाणं बिघडलं की मग काय,
कशाचं काय ना बिघडलं या? किती खतरनाक दिसतंय टी शर्ट बघा बर. असले जरा कपडे वापरावं, नीट नीट करावं म्हणती. चार माणसात जातो येतो आपण, आपले जरा कपड्यानं किंमत राहती. मला म्हणते कपड्याला किंमत नसती, अंगावर कापड चांगला असलं तर माणूस किंमत देत.
माझा विचार एक आहे तर अंगावर कपाळ फाटका असू दे पण पोटाला पोट भरून पाहिजे.
कसा आहे तर विचार बघा. खाल्लेला कोण घरात बघतं का?
नाही पोटाला अन्न नाही खायला आणि कपडे नुसती टाकाटक घालायची, एकदम कडक इस्त्री बिस्त्री करून कपडे घालायचे ना, आत हात एवढं पाय एवढं.
नाही. मला मी तसं म्हणत नाही, खावा की खायला पण.
पोटाला नाही भेटल्यावर काय करावं?
पण आता हे
आपलं एक म्हणणं आहे बघा, खाया पियाला ढिलं पडायचं नाही. शरीर धनदाकट असलं तर जीवन जगता येईल.
कसं आहे, ही हाताच्या काड्या कशा आहेत आणि धनदकट कसं आहे, ही कसं आहे, एवढं म्या सांभाळलंय म्या म्हणून हाय.
आणि ह्या आता या काड्या कशा आहेत त्या? हा कालच सांगितलंय फिरून तू म्हणून.
हा आवा पण मीच आहे ना चालूला. आता आता कोण आहे चालूला?
हा
चालूच बोला.
आई माझी गेली म्हणून आता चालवलं तू आली काय,
तसा विषय नाही.
तीच मग सांगतो.
तुमची आईने या आधीच तयारी केली का नाही केली? तुमची कुणीतरी काळजी घ्यावं.
अहो एक गोष्ट ध्यानात घ्या, जे पहिलं शरीर बनतं ती तसंच राहतं, ती झिजत नसतं.
अहो सगळं तुमच्या आईचा मी तसं म्हणत नाही, पण तुमच्या काळजीपोटी तुमच्या आईनं तुमच्यासाठी मला आणलं का नाही?
मग
का नाही आणलं?
आणलं की पण बायको काय काळजी करत नाही बरं का माझी आई सारखी.
मग आ उगाच एक टक्कल पडलंय बे, काळजी करत नाही म्हणून शिना उगाच टक्कल पडलंय का ही? बघा टक्कल, मी काळजी करते म्हणून तर टक्कल पडलंय. कसं आहे हा मित्रांनो खरं सांगा, मी काळजी मी
असा कुठं जगात रिवाज आहे हा? नियम आहे, बायकोनं काळजी केली नवरे टकल पडते, मग नवरा एवढा काळजी करतोय बायकोची का पडत नाही ते?
<laughs> मी सांग, मला काय म्हणायचं आहे, मी एवढं प्रेम करते, एवढी ह्यांची काळजी करते, तेव्हा तरी टक्कल पडलंय.
हा
पण काय का म्हणा, ज्याला
टक्कल मी विचार करू करून पडलंय. बायको मला असा ताप देते, लेकरं तशी ताप देते ती, रानाकुंड नीट नाही, लोकांचे चार पैसे देणं, ही विचार करू करून ही टक्कल पडले. तर बायको माया करते म्हणून पडत नाही. नाही सगळेजण तुम्ही असंच म्हणचाल माझी बायको माया करायला आली म्हणून टक्कल पडलं.
हे मित्रांनो, एक कडू सत्य आहे, पण खरं खरं आहे ते.
काय आहे?
ज्याचं लय म्हणजे ज्याचं टक्कल असतं त्याला माणसं म्हणते ती लय अक्कल असती.
हा.
तर तुमच्या दाजीला लय प्रमाणाच्या बाहेर लय अक्कल आहे.
हा.
ह्यांच्या आडवं एक शब्द आपण बोललो, आडवं लावत लावत गेलो तर हे आपल्याला आडवं करते ती आणि घरातनं बाहेर काढते ती. त्यामुळे ह्यांना लय आडवं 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 लावायचं नाही, चांगलं बोलायचं.
मग जावा की तुम्ही आडवं लावतच जावा. हो.
जर जास्त रुसलं फुगलं तर हे असं टी शर्ट आणायचं, गोड बोलायचं, झालं राग जिकडले तिकडे गेला.
माझंच पैसे घ्यायचं खिशातनं काढून आणि मला जाणायचं आणि वरनं म्हणायचं कसं बाजारने गिफ्ट आणलं.
ठेवा बरं डोक्यावर, ठेवा डोक्यावर, डोक्यावर ठेवा, तुमचं पैसे होतं का?
अरे पण बाजाराचं कसं पैसे घेतलं हे सांग की. हा हा
ठेवा डोक्यावर माझ्या, मरली तर मरू द्या, माझंच पैसे होतं म्हणा.
हा पट्ट्या बाजाराचं पैसे होतं तो खिशातनं काढून घेतलेलं. हो काय
कसं आहे, असंच राहावा.
तुम्हाला मित्रांनो मी आधी बी सांगितलं, हिनं मकाचं पैसे जेवढं आलं होतं खिशात होतं तेवढं पाक काढून घेतलं होतं, पण मी याला 500च मागवतो, माझं 500च गेले म्हणून तेवढं पण दिलं नाही ते हिनं.
माझं एकच म्हणणं आहे, माझं एकच म्हणणं आहे, ह्यांनी कुठं जाऊन ये, पिऊन येईन, तसल्या बेवड्यांच्या नादी ह्यांनी लागू नये. ह्यांनी सुखानं राहून द्या माझ्या संग, मी ह्यांच्या संग कष्ट करीन, राता दिवसा कष्ट करीन, कष्टाला मागं सरणार नाही. फरक फक्त मला ह्यांच्याकडं एकच अपेक्षा आहे,
आमच्यातलं होम मिनिस्टर आहे ते दुसऱ्या कुठं काम करून घेतलं पण ते स्वतः करणार नाहीत. हो
तुमची होम मिनिस्टर म्हणा हो, चालतंय. आणि
आमच्या घरात पोरांना देखील, पोरांना आणा जावा पेंड्या करा कट का तर पोरांना दूध वाढायला जावं लागतंय.
पोरांचा विषय नाही,
पोरांना गाडी सवय लागली, पोरांना सारखं असं काम कमी आहे पण गाडीचं नाद जास्त लागलाय. म्हणून मी म्हणतोय तुमची अभ्यास तुमची तुम्ही करा, माझी मी दूध वाढायचं. हिनं काय म्हणायचं काम करणार ही अभ्यास करायला जावर पोरांनो चार पेंड्या आणा कट करून गोरांना टाका तेवढ्या आणि दूध वाढायला जावं. पोरं पळती सुटते ती लगेच, पेंड्या आणते ती कट करते ती टाकते ती, दारा काढले की जात तू म्हणून विचारत बी नाही ती, आणते ती की मी असलं काम करते आणि परत दुसऱ्याला म्हणणार पोरासनी वळणं तुम्ही बाद लावली, अभ्यासाची लाड करत जाऊ नका.
पळतच सुटते ती. मी अभ्यास बी एकी लाड नाही करत, मी दुईकंड वळण लावते, कामाचं पण वळण आहे आणि अभ्यासाचं पण वळण आहे, दुईकंड वळण आहे.
हा.